तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन वर्षाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. चॅनल नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करून कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. कमेंट करायला विसरू नका. चला शकता, नवीन वर्षावर गाडी जाण्याची तयारी चालू आहे.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy new year.
तर काय आपण सर्वांना शुभेच्छा देणार आहोत. ब्लॉगमध्ये कंटिन्यू चला. ए नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हो, आलाय आलाय. तर काय आता शुभेच्छा देणार, तुम्हाला आमचा स्टँड दाखवतो. काय पाहू शकता तुम्ही, कॉलेजला जाणारी मुले मुली. काय बस आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर काय आता आपण जाऊया नवीन वर्षात आपल्या शेतामध्ये जाऊन पाहूया कसं काय. चला तर काय आपण शेतावरती आलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर हिरवगार दिसत आहे. आजूबाजूला झाडी झाडी. तर काय तर काय तुम्ही कधी शेतामध्ये आला असाल तर नक्कीच कमेंट करा. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे शेत. तर काय आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. आपल्या चॅनल नवीन आला असाल तर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोवर मित्रांनो बाय बाय.